नमस्कार. पृथ्वी लाख मोलाची या सदरात सर्वांचं स्वागत आहे. हे आहे भाताचे पीक. या ठिकाणी भाताच्या शेंड्यावर काही जाळी कोळी कीटकाने बांधिले आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकता, हे जाळे आहे आणि यामध्ये या जाळ्यात एक कीटक अडकून पडलेला आहे. हे आहे दुसरे जाळे. या पद्धतीनं संपूर्ण प्लॉटवर ही जाळी आपल्याला दिसतात. याचा शेतकऱ्याला फायदा असा होतो, कीटक पिकांची पाने कुरतडण्यासाठी येतात, पण ही जी जाळी आहेत या जाळ्यामध्ये ही कीटक अडकतात. साहजिकच जाळे विणणाऱ्या कोळी कीटकाचे भक्ष्य अन्न आपोआप त्याला उपलब्ध होते. यासाठी भातामध्ये अशी जाळी ही फायदेशीर ठरतात. म्हणजेच कोळी कीटक हाही शेतकऱ्याचा मित्र आहे. धन्यवाद.